आणि माजी महापौर मायाताई इवनाते, मंचावरील सर्व सन्माननीय बंधू भगिनी मित्रांनो, आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास 1 कोटी 19 लाखाचा कार्यादेश निघाला आणि रस्त्याचं भूमिपूजन झालं आहे. आणि आयुक्त साहेब, महानगरपालिकेकडे या दाभा परिसरातील अनेक रस्त्याचे प्रकरण आहे. आता एका रस्त्यासाठी आपण निधी दिला, परंतु आम्ही सेवा ऑटोमोटिव्ह म्हणजे या भागात येणाऱ्या लोकांनाही सेवा ऑटोमोटिव्ह इथे यावं लागतं. तो रस्ता इतका उखडलेला आहे आणि आता इथे नवीन सेंटर बनवून झालं, त्याच्यात त्या ट्रक्समुळे अजून तो उखडला आहे. आपण जाताना पाहाल तर मला वाटते की त्या रोडवरनं इकडे आल्यावरच सगळ्या दाभा वस्तीत जावं लागतं. त्या रोडला दुरुस्त करण्याची गरज आहे आणि तो महानगरपालिकेचा रोड आहे. मी आपल्याकडे आलो होतो, आपल्याला पत्रसुद्धा दिलं होतं. आणि या दाभ्यातील प्रत्येक म्हणजे जे कोणते रस्ते असतील, मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात आणि 1 वर्षात 6 वर्षात मला जे जे रस्ते दिसले सगळ्यांचे NIT असो, महानगरपालिका असो, ज्याचं ज्युरिडिक्शन असेल त्या संबंधित एजन्सीला PWD असेल, मी पत्र दिलेले आहे की आपण याचं काम करावं. आणि मला वाटते आज या रस्त्याचं भूमिपूजन झाल्याने दाभावासियांच्या आशा अजून उंचावल्या आहे. ही गल्ली झाली, हे 2 कोटीचंच आहे, पूर्ण दाभा करायला 200 कोटी लागते तुम्हाला, ते 200 कोटी मिळणार आहे का? हा मोठा प्रश्न आहे. पालकमंत्री साहेब आहे इथे, त्याच्यात ते मदत करतील आपली. आणि मला वाटतं की बराचसा एरिया नागपूर सुधार प्रन्यासचा होता. नागपूर सुधार प्रन्यासचे लेआउट्स होते, डेव्हलपमेंट चार्ज एक वेळेस जनतेकडनं घेतला, त्या डेव्हलपमेंट चार्जमध्ये जे डेव्हलपमेंट झालं नंतर ते हस्तांतरित महानगरपालिकेला झाले अनेक लेआउट. आता ती जबाबदारी महानगरपालिकेकडे आली आणि मला वाटते की एकंदरीत 50% एरिया या दाभा क्षेत्रातला महानगरपालिकेचा झाला आहे, 50% नागपूर सुधार प्रन्यासचा आहे. आणि लोकांना आपण किती शहरात मोठं काम करू त्याच्याशी घेणं, त्यांच्या घरासमोरचा रस्ता खोदलेला नसेल, त्यांच्या घरासमोरचा कचरा उचलला नसेल, त्यांना पिण्याचं पाणी मिळत नसेल, मोकाट कुत्रे सतावत असतील, याच्याशीच संबंध असतो. आम्ही किती मोठं काम केलं तरी सामान्य जनता ही त्याची गडर लाईन चोक झाली त्यामुळे. आणि मी आता आमदार आहे पण नगरसेवकासारखा आहे, मी पूर्ण पश्चिम नागपूरचा नगरसेवक आहे, मी आमदार नाही आहे. तर मी रोज तुमच्या अधिकाऱ्यांना गडर लाईन, मोकाट कुत्रे, पिण्याचं पाणी नाही. आता दाभ्याचे 2 शिष्टमंडळ माझ्याकडे आले होते सकाळी, मी वाईकरला फोन करून सांगितलं 4 दिवसापासून एका भागात पाणी नाही.
म्हणजे जेव्हा जेव्हा लोक येतात आणि लोकांना मूलभूत सोयी पाहिजे आणि ती पुरवण्याची जबाबदारी महानगरपालिकेची असते. सरकार कोणाचंही असो, काँग्रेसचं असो, भाजपाचं असो किंवा बसपाचं असो, परंतु महानगरपालिकेची जबाबदारी आहे लोकांच्या मूलभूत सोयी त्यांना पुरवण्याची आणि त्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये लोकांना ज्याची गरज असते त्यापासून लोक जर वंचित राहिले तर त्यांचा राग उफाळतो, त्यांना दुसरे कोणतेच कामं. म्हणजे काही काही लोक तर म्हणाले, साहब ये यहाँ इतना बड़ा 228 करोड़ का कन्वेंशन सेंटर बना रहे हैं, उससे अच्छा दाभा को ही 228 करोड़ दे देते, पूरा चकाचक हो जाता था. तर.